कराड परिसरात कल्याणी कुटुंबाची वडिलोपार्जित कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असून डॉक्टर निळकंठ कल्याणी हे आजारी असताना त्यांनी धाकटा मुलगा गौरीशंकर यांना कराडमधील मालमत्तेच्या देखभालीसाठी पॉवर ऑफ ॲटर्नी दिला होता. त्यानंतर कागदपत्रात फेरबदल करत गौरीशंकर यांनी मालमत्ता स्वतःच्या नावावर केल्याची माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर निळकंठ कल्याणी यांनी पॉवर ऑफ ॲटर्नी रद्द केली होती, असा दावा सुगंधा हिरेमठ कल्याणी यांच्या वतीने वकील ॲडव्होकेट सुखदा वागळे यांनी केला आहे. तसेच या सर्व प्रकरणी मृत्यूपूर्वीच दोन हजार बारा साली निळकंठ कल्याणी यांनी स्वतःहून खटला दाखल केला होता. दोन हजार तेरा साली निळकंठ कल्याणी यांच्या निधनानंतर कराड कोर्टातील खटला प्रलंबित राहिला होता. त्यानंतर आता सुगंधा हिरेमठ कल्याणी यांनी हा खटला वडिलांच्या निधनामुळे स्वतः पुढे चालवण्याचा निर्णय घेत कराड कोर्टात धाव घेतली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी एकतीस जुलै रोजी होणार असल्याची माहिती सुगंधा हिरेमठ कल्याणी यांच्या वडील ॲडव्होकेट सुखदा वागळे यांनी दिलाय. The best thing team, Karad.
Hiremath अ, यांच्यासाठी आम्ही वकील वकीलपत्र दाखल केलेलं आहे. सुगंधा हिरेमठ म्हणजे अ, महाराष्ट्रातील जी अ, मोठी इंडस्ट्रियलिस्ट फॅमिली आहे, अ, जे कुटुंब आहे कल्याणी कुटुंब, बाबा कल्याणी, अ, सुगंधा आणि गौरीशंकर ही तीन भावंड आहेत. आम्ही सुगंधा हिरेमठ यांना रेप्रेझेंट करतो आहे. कराडमध्ये भरपूर वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे अ, या कल्याणी कुटुंबाची. पण माझ्या अशिला अशिलाला म्हणजे सुगंधा हिरेमठना आजपर्यंत हे माहीतच नव्हतं की इथे प्रॉपर्टी आहे आणि जी त्यांच्या लहान भाऊ गौरीशंकर यांनी त्यांच्या वडिलांना म्हणजे नीलकंठ कल्याणींना फसवून पॉवर ऑफ अटर्नी बनवून त्याच्याद्वारे जवळजवळ हडपलेली आहे. तर यासाठी ऑलरेडी त्यांच्या वडिलांनीच म्हणजे नीलकंठ कल्याणींनीच दोन हजार बारामध्येच दावा दाखल केलेला होता. तो आत्ता सुगंधा हिरेमठ यांना अ, कळला आणि त्याच्यामुळे आज आम्ही कराड कोर्टामध्ये ॲप्लिकेशन फाईल केलेलं आहे. सुगंधा हिरेमठ आता नीलकंठ कल्याणी म्हणजे त्यांच्या वडिलांच्या जागेवर आता ते हा दावा पुढे नेतील आणि कोर्टाने नेक्स्ट डेट दिलेली आहे एकतीस जुलै. सो एकतीस जुलैला आपल्याला कळेल की यापुढे कसं काय ही केस चालेल.